नमस्कार, मी अब्दुल गालिब शेख. आता पाहूयात लोकनेते माजी आमदार माननीय श्री Shivajirao Patil Kavhekar साहेब यांच्या जीवनावरील संस्मरणीय ध्वनिचित्रफीत अर्थात गाथा कर्तृत्वाची. सूर्योदयाच्या पहिल्या किरणांबरोबर अवघ्या पृथ्वीचे सृजनत्व जागृत होते आणि एका सुंदर दिवसाची सुरुवात होते. अशाच एका सौंदर्याने प्रसन्न चित्त असलेल्या दिवशी अर्थात 11 जुलै 1954 रोजी लातूर तालुक्यातील कव्हा या छोट्याशा गावी आई सोजरा देवी आणि वडील बळवंतराव पाटील यांच्या पोटी Shivajirao Patil Kavhekar या रत्नाचा जन्म झाला. बालपणीच तेजस्व मुठीत घेऊन जन्माला आलेल्या शिवाजीरावांनी कुटुंबातील अध्यात्म आणि वारकरी परंपरेचा वारसा आत्मसात करत बलसाधना आणि बाणेदारपणा यांची चुणूक दाखवत शिक्षणाचा श्रीगणेशा केला. बालवयात पाठीवर गिरवलेल्या अक्षरांबरोबर संस्कार आणि संस्कृतीची ज्योतही शिवाजीरावांच्या हृदयात प्रज्वलित होत गेली. घर, शेती, शाळा, निसर्ग, सवंगडी या परिप्रेक्ष्याने त्यांचा अवघा भवताल समृद्ध झाला. एखाद्या छोट्या रोपट्याला दिगंताला भिडण्याची आशा असावी, अगदी तसंच शिवाजीरावांच्या विचारांचं बालसुलभ व्यक्तिमत्व बहरत गेलं. नियमित दिनचर्या, शरीर सौष्ठवाची संवर्धिता हे गुण घेऊनच त्यांनी युवा अवस्थेमध्ये पदार्पण केलं. महाविद्यालयीन जीवनात पाऊल ठेवताच सामाजिक आणि राजकीय क्षितिजाशी त्यांचा संबंध जोडला गेला. उत्तम शरीरयष्टी, भेदक नजर, दुर्दम्य आत्मविश्वास, सर्वसमावेशक स्वीकारार्ह अर्हता असलेले नेतृत्वगुण व अभ्यासातली नैपुण्यता यांनी शिवाजीरावांचे व्यक्तिमत्व चित्तवेधक बनले. साधारणतः 70 ते 80च्या दशकातला तो काळ मराठवाड्याच्या विकासासाठी कालिक आंदोलनाचा काळ म्हणूनही तो काळ ओळखला जातो. याच काळातच लातूर येथे एसटी महामंडळाचा विभागीय एसटी डेपो व्हावा यासाठी मोठे जन आंदोलन झाले. या आंदोलनात अनेक मोठ्या नेत्याबरोबर Shivajirao Patil Kavhekar अग्रणी राहिले आणि मोठा संघर्ष झेलून लातूरसाठी एसटी डेपोही मिळवला. विद्यार्थी दशेत असतानाच त्यांच्या व्यक्तिमत्वाला राजकीय व सामाजिक चळवळींचा स्पर्श झाला आणि मग पुढे त्यांनी मराठवाडा विकास विद्यार्थी समिती, नवयुवक विकास संघटना, दयानंद कला महाविद्यालयातून विद्यार्थी कल्याण मंडळासह विविध पदेही भूषवली. एकीकडे 1972 सालचा भीषण दुष्काळ असताना तात्कालीन राज्यपाल अलियावर जंग यांच्या दौऱ्याप्रसंगी अनावश्यक खर्चाच्या विरोधात थेट धरणे आंदोलन करण्याचं धारिष्ट्य शिवाजीराव कव्हेकरांनी दाखवलं. त्या काळात SFI व युवक क्रांती दलात राहून विद्यार्थी हितासाठी फी वाढीच्या विरोधात आंदोलनाचं नेतृत्वही त्यांनी केलं.
एकीकडे महाराष्ट्रात मराठवाडा विकासाचा मुद्दा चर्चेत येत असताना स्वस्थ बसतील ते शिवाजीराव कसले? मराठवाड्याच्या विकासाचा प्रश्न ऐरणीवर येताच शिवाजीरावांचे सळसळते तरुण रक्त मराठवाड्याच्या विकासासाठी संघर्षाची पताका घेऊन पुढे आले. या आंदोलनात एका ठिणगीचा वणवा झाला. त्यात शिवाजीरावांना तब्बल 22 दिवसांची पोलीस कस्टडी झाली. पोलीस कस्टडी भोगण्याचं कामही त्यांनी आनंदाने केलं. तरीही मराठवाड्याच्या मातीसाठी व विकासासाठी मी लढणारच असा त्यांचा निर्धार कायम राहिला. पुढे याच काळात तरुणाईतले त्वेषाने उसळलेले हे नेतृत्व सामाजिक कार्यात एक महत्तम कार्य करणारे नेतृत्व ठरले आणि लातूर येथे तात्कालीन विश्वप्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर MC Modi यांच्या उपस्थितीमध्ये 11,000 रुग्णांची नेत्र तपासणी व तब्बल 1400 रुग्णावर यशस्वी मोफत नेत्र शस्त्रक्रिया करून शिवाजीराव पाटील कव्हेकरांनी महाराष्ट्रापुढे समाजसेवेचा एक आदर्श पायंडा घालून दिला. आजही ते शिबिर लोकांच्या स्मृतीपटलावर जागृत अवस्थेमध्ये आहे. यव्हाना शिवाजीरावांच्या संघर्षशील नेतृत्वाची दखल राजकीय पक्षही घेत होते. अशातच तात्कालीन उस्मानाबाद व सध्याचा धाराशिव जिल्ह्याचे ते युवक काँग्रेसचे अध्यक्ष झाले आणि त्यांच्या कार्याचा झंझावात सर्वत्र दिसू लागला. अनेक लोककल्याणकारी कार्यातून त्यांना युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्षपद मिळाले. यावेळी त्यांनी पांढुर्णा ते पांढरकवडा या महाराष्ट्रातील चेतनाशील असणाऱ्या इंदिरा ज्योत यात्रेचे नेतृत्व केले. या प्रसंगी तात्कालीन मंत्री शंकरराव चव्हाण, अरुण नेहरू, डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर, माजी मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक, शिवराज पाटील आणि तत्कालीन मोठ्या नेते मंडळींनी शिवाजीरावांच्या कार्याची दखल घेऊन त्यांचं कौतुक केलं. जिल्हा कृषी सेवा संघाचे उपाध्यक्ष, संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी कार्य केले. 1986-87 या वर्षात त्यांच्या कार्याचे फलित म्हणून सोव्हिएत रशिया या ठिकाणी भरलेल्या आंतरराष्ट्रीय युवक महोत्सवात त्यांना सहभागाची संधी मिळाली. याच काळात लातूर कृषी उत्पन्न बाजार समिती या शेतकऱ्यांच्या आत्मीयतेशी जोडलेल्या बाजार समितीची निवडणूक कव्हेकरांच्या नेतृत्वात लढली गेली आणि 13 पैकी तब्बल 11 जागा जिंकून निर्विवाद बहुमत मिळवत 1986 साली ते कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती झाले.
जननी जन्मभूमी स्वर्ग से महान हे ब्रीद घेऊन जगणाऱ्या शेतकऱ्यांच्या जीवनात सुखाची पेरणी करण्याचं व्रत शिवाजीरावांनी प्राधान्यानं हाती घेतलं आणि शेतकऱ्यावर अन्यायकारक ठरणाऱ्या पारंपरिक अनिष्ट प्रथा सर्वप्रथम बंद केल्या. पुढे मार्केटची नियोजनबद्ध निर्मिती, मध्यवर्ती कार्यालय, इतर इमारती, रस्ते, वीज, पाणी, पशुबाजार, फळबाजार, मुरुड, रेणापूर, पानगाव या ठिकाणी कृषी बाजार समितीच्या उपबाजारपेठांची निर्मिती, कामगारांना सुविधा, हमाल गाडीवानांच्या प्रश्नांची सोडवणूक, कामगारांसाठी माथाडी बोर्ड लागू करून त्यांना हक्कांची घरही मिळवून दिली. व्यापाऱ्यांनाही सवलती देऊन व्यापार आणि त्यांची विश्वास अर्हता वाढवण्याचं कार्य त्यांनीच केलं. याशिवाय शेतकऱ्यांच्या मुलांसाठी 200 मुलांच्या निवासी वसतिगृहाची उभारणी केली. याच काळात गौरीशंकर चॅरिटेबल ट्रस्ट स्थापन करून गौरीशंकर मंदिराची स्थापना झाली. त्यामुळे शेतकऱ्यांना जीवनदायी ठरणारा बाजार समितीचा आजचा परिसर अध्यात्म व भक्तीचा संगम ठरत आहे. 1993 सालच्या प्रलयंकारी भूकंपात कृषी उत्पन्न बाजार समितीने भूकंपग्रस्तांना कपडे, भांडी व दैनंदिन गरजेच्या वस्तू तर दिल्याच, पण संकट काळात शेतकऱ्यांच्या जमिनी ट्रॅक्टरद्वारे मोफत पेरणी करून दिल्या. ही बाब काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकऱ्यांच्या सेवेतली अवघ्या महाराष्ट्रानं पाहिलेली संस्मरणीय बाब ठरली. याच काळात राजकीय क्षितिजावर कव्हेकरांकडे उदयोन्मुख नेतृत्व म्हणूनही पाहिले जात होते. महाराष्ट्रातल्या 1995च्या राजकीय निवडणुकीचे पडघम वाजू लागताच कव्हेकरांना जनता दलाच्या वतीनं विधानसभेची उमेदवारी मिळाली आणि अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष लागलेल्या लातूर विधानसभेचे आमदार म्हणून तब्बल 32,500 मतांचे मताधिक्य घेऊन Shivajirao Patil Kavhekar महाराष्ट्र विधिमंडळामध्ये पोहोचले. आमदार झाल्यानंतर अत्यंत नम्रतेने त्यांनी लोकसेवा केली. भूकंपग्रस्तांचे लातूर तालुक्यातील 30,000 कुटुंबांना अनुदानही मिळवून दिले. लातूरकरांसाठी 150 कोटी रुपयांची पाणी पुरवठा योजना आणली. तब्बल 1000 कंत्राटी इंजिनियर्सना शासकीय सेवेत सामावून घ्यावयास लावले. सध्या असलेले जिल्हा क्रीडा संकुल मंजूर करून घेतले. आज ते क्रीडा संकुल लातूरकरांच्या सेवेत दमदारपणे सेवा देत उभे असल्याचं दिसतंय. त्याचं श्रेयही कव्हेकरांनाच जातं. लातूरसाठी SSC बोर्डाची मंजुरी घेऊन विद्यार्थ्यांच्या सुलभतेसाठी बोर्ड सुरू केलं. शहरात 1000 बोर अर्थात कूपनलिका घेऊन पाणी पुरवठा सुरळीत केला. धार्मिक स्थळे आणि स्मशानभूमीला वायर फेन्सिंगच्या सुविधा पुरवल्या.
जनतेच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी आमदार असताना तब्बल 1.5 महिना पायी चालत शेकडो किलोमीटरचा प्रवास करत आमदार जनतेच्या दारी हा उपक्रम राबवला. लोकसेवेच्या क्षेत्रात सत्वर कार्य करतानाच शिक्षणाची गंगा प्रत्येकाच्या उंबरठ्यापर्यंत प्रवाहित व्हावी म्हणून सन 1983 साली JSPM शिक्षण संस्थेची स्थापना केली गेली. आज JSPMचा शैक्षणिक सुगंध लातूर, रेणापूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर यासह महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या शहरात दरवळतो आहे. KG पासून PG पर्यंतचं दर्जेदार शिक्षणाबरोबरच मराठी, सेमी, इंग्रजी इत्यादी माध्यमांच्या अनेक शाळा, Swami Vivekanand School, Swami Vivekanand Polytechnic, pharmacy college, junior college, senior college, ITI, Maharashtra nursing college, AI technology, CBSE schools, निवासी वसतिगृहे व तत्सम शैक्षणिक क्षेत्रात JSPM माननीय Shivajirao Patil Kavhekar साहेबांच्या नेतृत्वात आणि माननीय प्रतिभाताई पाटील कव्हेकर मॅडम व संस्थेचे उपाध्यक्ष अजितसिंहजी पाटील कव्हेकर व रणजितसिंह पाटील कव्हेकर यांच्या संघटित मार्गदर्शनातून JSPMचे शैक्षणिक कार्य यशोशिखरावर पोहोचले आहे. याचे फलित म्हणून अनेक पुरस्कारांसह मानाचा समजला जाणारा नवभारत CSR हा पुरस्कार राज्यपाल महोदयांच्या हस्ते संस्थेला मिळाला. हा संस्थेचा मोठा बहुमान आहे. सामाजिक उत्तरदायित्व म्हणून शिक्षणाबरोबर अर्थक्रांतीतून विकास ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवत सर्वसामान्य जनता व कष्टकरी बांधवासाठी महाराष्ट्र नागरी सहकारी बँकेची स्थापना तत्कालीन मुख्यमंत्री नामदार मनोहरराव जोशी यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आली. आज महाराष्ट्र नागरी सहकारी बँकेद्वारे कर्जपुरवठा करून सामान्यांचं जीवन उजळण्याचं कार्यही कव्हेकर साहेबांच्या नेतृत्वात केलं जात आहे. सामाजिक जाणीवा समृद्ध आरोग्याशी जोडून आर्षयोग प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या 40 वर्षापासून सुप्रसिद्ध योगगुरू डॉक्टर देवव्रत आचार्य यांच्या मार्गदर्शनात योग साधना व योग शिबिरे घेतली जात आहेत. यामध्ये हजारो लातूरकरांच्या आरोग्याची काळजी घेऊन त्यांना सुस्थितीत जीवन प्रदान करण्याचं कामही केलं जात आहे. राजकीय व प्रशासकीय पटलावर जनतेचे प्रश्न मांडताना वाट्याला आलेल्या संघर्षाला अमृत फुले म्हणून स्वीकारण्याचं धारिष्ट्य केवळ शिवाजीरावांच्या कणखर बाण्यातच दिसून येते. यातूनच 2020 साली शिक्षण क्षेत्राची एकरूपता आणि गतिमानता वाढीसाठी महाराष्ट्रातील शिक्षण तज्ज्ञांच्या उपस्थितीत एज्यू 2020 ही परिषद भरवली गेली. तर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बळीराजा निर्धार परिषदेचं दमदारपणे आयोजन करण्यात आलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मराठवाड्याच्या विकासाची बांधिलकी स्वीकारून मराठवाड्यातील सर्व लोकप्रतिनिधींना एकाच व्यासपीठावर आणून मराठवाडा विकास परिषद घेण्याचं श्रेयही कव्हेकरांच्याच खात्यात जातं. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला MSP प्रमाणे भाव मिळावा व यावर केंद्रात कायदा व्हावा यासाठी ते आजही सातत्यानं प्रयत्नशील आहेत. कव्हेकरांनी शेतकरी, कष्टकरी, समाज, शिक्षण अशा विविध विषयावरती जवळपास 10 पुस्तिकांच्या माध्यमातून विपुल लेखन केलं आहे. विविध वृत्तपत्रामधूनही आपली वैचारिक भूमिका मांडली आहे. आपल्या जीवनपटावरील चमकदार मोती शब्दांकित करण्याचं कार्य लोकयोगी या आत्मवृत्ताच्या माध्यमातून माननीय Shivajirao Patil Kavhekarांनी केले आहे. या ग्रंथातील शब्दामधून उमटलेल्या भावनांच्या तरंगातून दरवळणारा सुगंध सदैव आसमंतात दरवळत राहो व माननीय साहेबांना शतकोत्तर सुदृढ जीवन लाभो हीच आपणा सर्वांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.